नमस्कार मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस होते. संध्याकाळी झिमझिम पाऊस सुरू झाला होता. मी, बंडू, मगन व छोटू आम्ही आम्ही चारही मित्र dhule येथे गेलो होतो. मगनची गाडी होती. आता कार तोच चालवत होता. दिवसभर आम्ही आमचे कामे आटोपली. दुपारी हॉटेलात जेवण केले, काही बाजार केला व संध्याकाळ व्हायच्या आत पाच वाजले होते. आम्ही असं ठरवलं, चला आपल्या एकविरा मातेचे दर्शन घेऊन घेऊ. आम्ही पाच वाजता एकविरा मातेच्या मंदिरात जाऊन मातेचे दर्शन घेतले. बगबगीने amalner यायला निघालो. आता संध्याकाळचे सहा वाजले होते. जुलै महिना होता. पावसाळ्यामुळे अंधार दाटून आला होता. झिमझिम पाऊस सुरू झाला होता. चालूच होता पाऊस दिवसभर. थोडा पाऊस यायचा, थांबायचा. आता संध्याकाळी पाऊस सुरूच होता. आता आम्ही चला amalner काही दूर नाही, फक्त एक ताससुद्धा लागणार नाही आपल्याला. मग आम्ही निघालो. सहा वाजले होते, पण असं वाटायचं की रात्रीचे आठ नऊ वाजून गेलेले आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस, तसंच पाऊस चालू आहे आणि हा रात्रभर पाऊस चाललेला. संध्याकाळी सुरू झालेला पाऊस कधीच थांबत नाही, रात्रभर चालेल. चला निघा. मग आम्ही निघालो अमळनेरकडे ये येण्यासाठी. आता आमच्या गाडीने dhule सोडले. हायवेने आम्ही जात होतो, जळगाव हायवे. पुढे फागणे लागले. फागणे ओलांडले व खूपच अंधार पडला होता. आता फागणं सोडल्यानंतर पुढे amalner रस्त्याचा एक फाटा लागतो. रस्ता मोठाच आहे. बस आम्ही त्या फाट्याने अमळनेरच्या दिशेने वळालो. गाडी वळली, अमळनेरकडे यायला लागली. आता हायवे वगैरे काही नव्हता, त्याच्यामुळे पावसाळ्याचे दिवस, पाऊस, हा संध्याकाळ होऊन गेलेली आहे, म्हणजे जवळजवळ रात्रच वाटत होती. वाहनं फार कमी होते, ट्रॅफिक कमी. आता पाऊस चालूच होता. थोड्या वेळात हळूहळू एक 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 दोन गावं आम्ही ओलांडले. पुढे आलो, नवलनगर लागले. आम्ही गाडी थांबवली एक लहानशा हॉटेलासमोर. मस्तपैकी पाऊस चालू, समोर ताजी ताजी भजी तळत होते, लोक खात होते. आम्ही पण खाली उतरलो. वा, भर पावसात भजी खाण्याचे योग. मग आम्ही भजी खाल्ली, चहा घेतला. बाहेर जोराचा पाऊस चालूच होता. पावसाळ्यात आणि पावसात गरमागरम भजी चहा घेणं म्हणजे खूपच आनंद असतो. भजी आणि चहा पोटात गेल्यावर आम्हाला एकदम तरतरी आली. गरमागरम भजी खाल्ली होती व नंतर चहा घेतला होता. आम्हाला खूपच तरतरी आली. पावसात भजी खाण्याचा आणि गरमागरम चहा पिण्याचा आनंदच वेगळा असतो. आम्ही गाडीत बसलो. बस आता घड्याळात पाहिले, सात वाजून गेले होते. फक्त अर्धा तासात आप आता आपण amalner येथे पोहोचू. थोडे पुढे आलो. आता पाऊस खूप जोरात सुरू झाला. रस्त्यावरचा गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात पावसामुळे रस्ता पण नीट दिसत नव्हता. तुरळक वाहने जात येत होती. रहदारी खूपच कमी होती. आता मगन अगदी हळूवार गाडी चालवत होता. नाही, भर पावसात काही व्हायला नको. आणि अचानक थोडंसं पुढे आलो आणि अचानक गाडी बंदच पडली. हो बापरे! मगनने पटकन गाडी रस्त्याच्या बाजूला लावली. काय झाले कुणालाच समजत नव्हते. आमच्याजवळ एकच छत्री होती. मी व मगन खाली उतरलो. गाडीचे बोनेट उघडले. बॅटरीच्या प्रकाशात मगनने सर्व इंजिन चेक केले. कमाल आहे, सर्व बरोबर आहे, मग गाडी बंद का पडली? मगन म्हणाला. बंडू म्हणाला, अरे पेट्रोल संपले असेल. मगन म्हणाला, अरे बाबा, आपण धुळ्याकडे जातानाच फागण्याजवळच्या पेट्रोल पंपावर पेट पेट्रोल भरले होते मी, मग पेट्रोल कशाला संपेल? धुळ्यामध्ये असं आपण किती फिरलो, चांगले वीस लिटर पेट्रोल भरले आहे मी, कसं कसं संपेल ते? आणि तुझ्यासमोर तर भरले आणि तू कसं कसं सांगतो रे बंडू की पेट्रोल संपले असेल? बंडू म्हणाला, मी तर गाडीतच बसलो होतो बाबा, मला काय माहीत किती पेट्रोल भरले, मला वाटलं एक दीड लिटर भरले असेल. मगन म्हणाला, अरे बाबा, ती काय बाईक आहे का, एक दोन लिटर पेट्रोल भरता येईल. झाले, काही इलाज नव्हता. आम्ही परत गाडीत बसलो, कारण पाऊस चालूच होता. आता काय करायचं, इलाजच नाही. तुम्ही गाडीत सर्व बरोबर आहे आणि पाऊस पण थांबत नाही. की थोडा वेळ गेला, आम्ही गप्पा मारत बसलो होतो. गाडीतील मधला लाईट चालू होता. मगन म्हणतो, मला समजत नाही, सर्व व्यवस्थित आहे, पेट्रोल आहे, आणि मग गाडी का बंद पडते? छोटू म्हणाला, जाऊ द्या, एखादी जाणारी गाडी थांबवावं, त्यांची मदत घे, आपल्याला समजत नाही, ते बरोबर सुरू करून देतील. आम्ही सर्व गाडीत बसलो होतो. गाडीच्या आतील लाईट चालूच होता. काय करावे समजत नव्हते. एक दोन गाडी काही ट्रक गेले. मगनने त्यांना हात दिला, पण कोणीच थांबले नाही. खूप अंधार पडला होता. रस्त्याच्या बाजूस झाडी व सर्वीकडे शेती होती. बंडू म्हणाला, बघ मला छत्री दे, मी रस्त्यात उभा राहून एखादी गाडी थांबविण्याचा प्रयत्न करतो, कारण गाडीतून हात दिला कशाला गाड्या थांबतील, भर रस्त्यावर आपण उभं राहायला पाहिजे. बस बंडूने ती छत्री घेतली आणि खाली उतरला आणि रस्त्याच्या मध्यभागी जाऊन उभा राहिला. एखादी गाडी आली का तो हात द्यायचा, पण गाडी इतक्या जोरात जात होत्या की त्याच्या हात द्यायला कोणी गाडी थांबवत नव्हतं. तो फटकन बाजूला व्हायचा, गाडी निघून जायचा. काय करणार? छोटू म्हणाला, अरे काय करू आपण, एखाद्याची जर गाडी थांबली तर आपण चौघे गाडीने amalnerला निघून जाऊ. आता रात्रीचे साडेसात झाले होते आणि तो म्हणाला की आता आपण amalnerला निघून जाऊ आणि सकाळी येऊ, कारण पाऊस थांबायचं नाव घेत नाही, गाडी तर चालू नाही, मग इलाजच नाही, एखादी गाडी थांबव रे बाबा आणि पटकन चालले जाऊ आपण. बंडू आणि अरे बाबा मी प्रयत्न करतो, कोणी थांबवायला तयार नाही. पुन्हा रस्त्यावर बंडू उभा राहिला, तर फिरत होता. त्याच्याजवळ मोबाईल होता.
मोबाईलचं टार्च वगैरे सुरू केला त्याने आणि इकडे तिकडे पाहत होता. गाडीवाल्याला हात दिला, पण कोणीच थांबले नाही. छोटू म्हणाला, खरंच आपण की नाही संध्याकाळपर्यंत थांबायला नको होतं, लगेच आपण तीन एक वाजताच घरी निघून जायला पाहिजे होतं. पण मगन म्हणाला, जाऊ द्या, आपणास एकविरा मातेचे तर दर्शन झाले, तेच महत्त्वाचं होतं. चला आपले कामं बी झाले, एकविरा मातेचे दर्शन बी झाले, काय अर्धा एक तास जास्त झाला, एवढंच काय फरक पडला, काही काळजी करू नका, माता आपणास सुखरूप घरी पोहोचवेल. त्यात बंडू म्हणाला, मी थोडे पुढे जाऊन लघवी करून येतो. असे म्हणून तो छत्री घेऊन बराच पुढे गेला व रस्त्याच्या बाजूला एका शेताच्या बांधावर चढला. आता अंधारात तो दिसत नव्हता, पण मोबाईलच्या टार्चच्या उजेडमुळे त्याला आम्हाला दिसत होतं की तो समोर गेला. आमचं लक्ष होतं. आम्ही तिघं गाडीत बसून गप्पा मारत होतो. बाहेर जोराचा पाऊस, काळाकुट्ट अंधार, विजा कडकडत होत्या. मगनला चिंता आली. मगन मगनने जोरात आवाज दिला, बंडू लवकर ये, वीज अंगावर पडेल, पटकन ये गाडीत बस. आज पण जोराचा पाऊस, त्याचा आवाज बंडूपर्यंत पोचला असेल काय? नाही. छोटू म्हणाला, कोणीतरी जाऊन बंडूला लवकर आणा, किती वेळ झाला, पण कोण जाणार भर पावसात भिजत. तेवढ्यात छोटूचे लक्ष गेले की विजेच्या प्रकाशात विजा आकाशात चक कडकडाट होत्या आणि त्या आकाशातल्या विजेच्या प्रकाशात त्याला रस्त्यावर छत्री गडबड गडबड करताना पुढे जाताना दिसली. ओ बापरे, अरे मग छत्री उडाली तर बंडू कुठे गेला? आम्ही घाबरलो व तिघे भर पावसात गाडीतून उतरलो व धावत पुढे गेलो. रस्त्याच्या वाऱ्याबरोबर उडणारी छत्री मगनने धावत धावत जाऊन बरोबर पकडली. आम्ही बंडूला शोधू लागलो. हाक मारू, बंडू बंडू कुठे आहे तू? आता इतका जोराचा आवाज पावसाचा, त्याला काय ऐकू येत, पण आम्ही इकडे तिकडे शोधू लागलो. आमच्या खिशातले मोबाईल काढले, भर पावसात मोबाईल भिजले तर चालेल, आणि टार्च सुरू केले आणि इकडे तिकडे पाहू लागलो. आता बंडू जिथे गेला होता ती जागा आम्ही तिघांचे लक्ष होतेच. पटकन आम्ही त्या बांधावर चढलो. भर पावसात आम्ही इकडे तिकडे पाहू लागलो. आता शेतामध्ये दूर बंडू जमिनीवर तडफडत होता. बापरे! छोटू म्हणाला, अरे बंडूच्या अंगावर वीज तर पडली नाही. बापरे! पट पटकन तिघंच्या तिघं शेतात उतरलो. पिके फक्त एक फूट होते, पण गारा एवढा झाला होता पावसात आमचे पाय फसले. विजेच्या कडकडाट बंडूला कोणीतरी शेतात फरफटत नेतो आहे असे मगनला दिसले. तर आम्ही तिघं पटकन बंडूच्या दिशेने जाऊ लागलो आणि आम्हाला बघताच बंडूने जीवाच्या आकांताने ओरडला, वाचवा वाचवा, मेलो मेलो. आमचे पाय शेतात फसत होते. आम्ही बंडूच्या दिशेने पळत होतो. आता पळताच येत नव्हतं शेतात. मगन म्हणाला, बंडू घाबरू नको, आम्ही आलो आहेत. आता भर पावसात मगनने मोबाईलच्या टार्चच्या प्रकाशात पाहिले, एक काळी भिन्न व धिप्पाड आकृती बंडूचे पाय धरून त्यास ओढत होती. तो बंडू जमिनीवर हात टेकून डोके वर करून आमच्याकडे पाहत होता आशाळभूत नजरेने.
आणि आम्हाला गाऱ्यात पाय फसल्यामुळे आम्हाला त्याच्यापर्यंत पटापट जाता पण येत नव्हतं. काय करणार, पिकं मात्र थोडीशीच होती, हे एक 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 दोन दोन फुटाची असतील फक्त बस. पण आम्ही इथं बंडूपर्यंत पोचणार, आम्ही ओरडलो, बंडू थांब थांब, घाबरू नको. आणि कोण आहे कोण आहे कोण त्या बंडूला ओरडतो, ए कोण आहे रे, सोड सोड तू बंडूला सोड. छोटू पण ओरडला, पण ती व्यक्ती धिप्पाड होती आणि बंडूचे पाय दोन्ही पाय हातात धरून पाठमुरी त्याला ओढत होती. त्याचे चेहरा आमच्याकडे नव्हता. ती अस्वलासारखी काळी आकृती वाटली. उज्या कडकडाट त्याच्यामध्ये ती एकदम आकृती दिसते. आता मोबाईलच्या उजेड तिथपर्यंत जातं ना, आमचा मोबाईल पूर्ण भिजला तर काही हो. आम्ही त्यातला बंडूला वाचवण्यासाठी पुढे सरसावलो. आता तो पाठमोर असल्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. आता जोरात पाऊस चालू होता. तिघांनी मोबाईलच्या टॉर्चचा प्रकाश त्या आकृतीवर टाकला. मग ती थांबली व मागे वळून पाहिले. आता आमचं अंतर फक्त पन्नास साठ फुटाचं झालं होतं बस. आणि एकदम वीज चमकली. त्या प्रकाशात तिच्या भयानक राक्षसासारख्या चेहरा पण आम्ही एकदम दचकलो. बापरे, कोण आहे हा? क्षणाचे विलंब न लावता आम्ही घाबरून त्याच्याकडे पाहू लागलो. भयानक एकदम लाल डोळे चमकले, पूर्ण काळाकुट्ट अंधार, पण अंधार त्याचे लाल डोळे चमकत होते. बापरे, अस्वल तर नाही? मगन मला नाही नाही काही असो. मगनने पटकन छत्री बंद केली. आता त्या छत्रीनेच त्याला मारतो आणि खिशात मोबाईलचे टाच लावून धावत त्याच्याकडे गेला आणि त्याने जोरात त्याला छत्री मारली आणि कमरेत लात हाणली. पण कशाचं काय, मगन जे लात त्याला लागली तर धपकन शेतामध्ये पडला चिखलात. ओ बापरे! आम्ही धावत धावत आलो आणि तोपर्यंत आम्ही बंडूचे दोन्ही हात धरले, जोरात ओढायला लागला. तो माणूस पुढे ओढत होता. मगनला अजून चव आला. मगनच्या काय लक्षात आले काय म्हणजे, तो लगेच म्हणाला, एकवीरा माता की जय, जय श्रीराम, जय हनुमान, असा जल्लोष करून लागला. आता त्याचा आवाज ऐकता आम्ही पण जय श्रीराम जय हनुमान एकवीरा माता की जय असे मोठमोठ्या दोघं ओरडू लागलो. आता आमच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच त्या माणसाने बंडूचे पाय सोडून दिले. तो मागे सरकला, उभा राहिला आणि आमच्याकडे आम्ही बघतो, बापरे, आमच्या तो धिप्पाड होते एकदम. आम्ही त्याच्या कमरेपर्यंत येत नव्हतो. अरे बापरे! मग अरे बापरे, हा राक्षस आहे, पळा पळा. आता बंडूला आम्ही कसं तरी दोघं हातात धरलं तर पळा, पण घाबरू नका, त्याच्यावर हमला करा. पण आम्ही जोर जोराने मग तिघांना चेवाला, बंदूक थरथर कापत आम्ही तिघं एकदम त्याच्याकडे दिशेने सरसावलो मोबाईलच्या टार्चच्या प्रकाशात आणि जय श्रीराम जय श्रीराम जय हनुमान. आता आमचं ते जल्लोष ऐकताच तिघांचा, आता तो आमच्यापेक्षा धिप्पाड होता, पण आम्ही घाबरलोच नाही. आमच्या अंगात काय एवढं स्फुरण आलं होतं, काय देवीचा एकविरा मातेने शक्ती दिली, आमच्या अंगातली भीतीच गेली. आम्ही एकदम त्याच्या अंगावर धावलो. असं घाबरलोच होतो आम्ही, पण आम्हाला मागे फिरावंसं वाटत नव्हतं. डायरेक्ट त्याच्या अंगावर धावताच तो पाठमोरा झाला आणि पळत सुटला आणि थोडंसं पुढे जातो तेवढ्यामध्ये अदृश्य झाला.
आता विजेच्या कडकडाट आम्ही पाहतो, पडतो आणि एकदम अदृश्य झाला. इकडे तिकडे पाहिलं, काही नाही. मग नंतर मात्र आमच्या अंगाला एकदम काटे आले. बापरे! मग अरे बापरे, भयानक होतो राक्षस येतो, अरे पळा पळा. लगेच बंडूला आम्ही तर बंडूला कशाच्या बंडूचे सर्व कपडे फाटलेले होते, त्याच्या पायातून ओरबडल्यामुळे रक्त येत होतं. आम्ही त्याला कसं तरी धरून त्या भर पावसात चिखलातून त्याला शेताच्या बांधावर आणलं. ज्या ठिकाणी तो बंडू उभा तिथं पाहिलं तर त्याचा मोबाईल पडलेला, तर तो मोबाईल उचलला. मगनच्या हातात छत्री होतीच. आम्ही भर पावसात भिजत होतो. मुसळधार पावसात संपूर्ण चिखल वगैरे सर्व धुतला पण जात होता, कपडे ओले चिम कसे तरी आम्ही गाडीत आलो, गाडीत बसलो. पटकन आम्ही गाडीत बसलो आणि जोरजोराने सर्वांचे श्वास चालू होते. आम्ही धापा टाकत होतो, बापरे काय झालं आणि कोण होता तो, अरे बंडू आहे असं काय, कसं काय झालं तुला, कसं काय पकडलं? का बंडूला काय बोलता येईल, त्याच्या तोंडातून आवाज नाही होता. मग आम्ही पाण्याच्या बाटल्या काय पाणी पिलो. पाच दहा मिनटं विसरत आम्ही कोणी एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहतो, कोणालाच बोलणं समजत नव्हतं, काय करायचं काय. आता बंडू खूप थरथरत होता. पाणी पिला, त्याला थोडंसं शक्ती आली. आता आम्ही संपूर्ण चिखलाने भरलेले पाय, कम ओले चिंब कपडे तसे गाडीत बसलो होतो. पण आम्ही सुटकेचे श्वास सोडला. सरांच्या अंग थरथर कापत होते, बापरे, आणि अंगात कापडे भरले होते. पण जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान, जय एकविरा माता असा तोंडातून आम्ही आवाज काढतच होतो. आता रस्त्यावर एकही वाहन आलं नव्हतं तेवढ्यात. मग बंडूने सांगितलं की मी एका हातात छत्री व मोबाईल खिशात ठेवला होता, टार्च मात्र चालू होता व लघवी करत करतच होतो. तेवढ्यात माझे पाय, माझे दोन्ही पाय कोणीतरी मागून पकडले. मला वाटले तुम्हीच गंमत करीत असाल, पण दुसऱ्या क्षणी त्याने मला पाय जोरात खेचला. मी जमिनीवर धाडदिशी पडलो, ओरडलो, वाचवा वाचवा. अंधारात मलाही त्याची धिप्पाड आकृती दिसली. बापरे, मी घाबरलो, तुम्ही नाही, हे काहीतरी सैतान आहे. मग तो मला शेतात ओढत ने ओढत ओढत नेऊ लागला. माझी छत्री केव्हा हातातून उडाली व मोबाईल जमिनीवर केव्हा पडला हे मला समजले नाही. तो जोरात मला ओढत होता. मी जीवाच्या आकांताने ओरडत होतो. विजांचा कडकडाट, संपूर्ण अंधार आणि तुम्ही गाडी बरेच दूर होती आणि भर पावसात माझा आवाज तुमच्यापर्यंत जाणार नाही माझ्या लक्षात आलं, तरी मी मोठमोठ्याने ओरडत होतो. ढगांचा आवाज किडक आणि विजांचा कडकडाट, त्यामुळे तुमच्यापर्यंत आवाज जाणार नाही, पण तरी जीव तोडून तोडून मी ओरडत होतो. आणि मी समजून चुकलो, आता मी वाचू शकत नाही, मी आज संपलोच असे मला वाटले. माझं काय चुकले होते, मी काय त्याचे नाव घेतले होते काय, बस. आणि तो चिखलात मला नेऊ लागला आणि अचानक मोबाईलच्या उजेड दिसला, तुम्ही मला दिसले. मग मग अजून मी मला चेव आला, मी मोठमोठ्याने ओरडायला लागलो आणि तो चिखलातून मला फरफडत फरफडत नेतच होता. माझे दोघं पाय धरलेले, फक्त हात जमिनीवर टेकले, मान उंच करून मी तोंड वाचवण्याच्या प्रयत्न तो चिखलात भपकन माझे तोंड पडायचं, सर्व चिखल भर वरमान करतात ते भर पावसाच्या जोरामुळे सर्व तोंड धुतलं यायचं. आणि मला वाटलं आता आपण संपलोच, पण काय सांगणार, काय कोणास ठाऊक. तुम्ही येऊन आले, मला एकदम आनंद झाला. मग मी जीवाच्या आकांताने ओरडलो आणि तुम्ही धावत आलेत. माझं काय चुकलं होतं? मी का त्याचं नाव घेतलं होतं का? छोटू म्हणाला, अरे बाबा, तू एकविरा मातेच्या कृपेने वाचला, हनुमंताच्या रायांची कृपा, जय श्रीरामाची कृपा, त्याच्यामुळे तू वाचला रे बाबा. कदाचित तू जिथे त्याला पुरले असेल त्या जागेवरच लघवी केली असेल, म्हणून त्याने तुला ओढले. मग मी म्हणालो, होय खरंच तशीच शक्यता आहे, तशी पण शक्यता असू शकते, काही सांगता येत नाही. बऱ्याच वेळेस काय करावे समजतच नव्हते. बापरे, आमचे ब नशीब एवढ्या पावसातसुद्धा, आमच्या पावसात ओले होऊनसुद्धा आमचे मोबाईल चालू होते. मोबाईलमध्ये आम्ही पाहिलं रात्रीचे नऊ वाजले होते. मगनने विचार केला की खरंच काय होते, असं कसं काय योग आला, नेमकी इथंच कसं काय गाडी बंद पडली. छोटू म्हणाला, नाही, सैतानाने गाडी बंद पाडली असेल. अहो मग सैतानाने बंद पाडली तर तू इथं आला असता, इथं आला नाही हा. ज्या वेळेला बंडू तो बांधावर गेला लघवी करायला, त्याच वेळेला तसं घटना घटना घडली. म्हणजेच सैतानाने आपली गाडी बंद पडली पाडलीच नव्हती. काय सांगतात तर तसाच योग असेल. मग छोटू म्हणाला, अरे बाबा, एकविरा मातेच्या कृपेने वाचलो, चला बोला जय एकविरा माता, जय श्रीराम, जय हनुमान, असा आम्ही जोरजोराने जल्लोष करू लागलो. पण काय कमाल, रात्रीचे नऊ वाजले आणि रस्त्यावर एकसुद्धा वाहन येत नव्हतं त्यावेळेला. आम्हालाही भीती तर वाटत होती, काय करायचं काय. मग मगन म्हणाला, जाऊ द्या, पुन्हा गाडी सुरू होते का मी बघतो. त्याने सुरू करायचा प्रयत्न केला आणि काय आश्चर्य, एकदम गाडी सुरू झाली. ओ बापरे, जय श्रीराम, जय हनुमान, जय एकविरा माता. आम्ही असं चारीने जल्लोष सुरू केला. आता बंडूला सुद्धा चेव आला होता, त्याची भीती कमी झाली, पण तिघांचा आमचा अंग थरथर कापत होतं, भीतीने गाडणंच उडाली होती, काय होईन आता आपलं. पण हनुमंताची कृपा, श्रीरामाची कृपा, एकविरा मातेची कृपा आणि आमची गाडी सुरू झाली. बस मग मला काही असो, काहीतरी अघटित घडणार होतं म्हणून नेमकी गाडी बंद पडली आणि आता कसं सुरू झाली अचानक. सुरू करून बघता मी प्रयत्न केला, लगेच सुरू होऊन गेली. बाप जाऊ दे, काही असो. मग मगनने लगेच गाडी सु सुरू केली आणि amalnerच्या दिशेने आम्ही निघालो. बस मगनने ठरवलं की आता थांबायचे नाही, बस भिन्नाट गाडी न्यायची, amalnerलाच थांबायचे, मध्ये कुठंच थांबायचे नाही. अतिशय पाऊस जोरात होता तरी मात्र आता मगन मात्र गाडी जोरात चालवत होता. आणि कशी तरी आम्ही बरोबर घरी पोचलो. मित्र हो, आम्ही चौघे खरंच संकटातून वाचलो होतो. त्या दिवशी आमचे काही खरंच नव्हते, त्या सैतानानेच आमची गाडी बंद पाडली असेल. नशीब आमची, आम्हाला एकविरा माता आठवली, हनुमंतराय आठवला, श्रीरामाची आठवण झाली, बस परमेश्वराची आठवण होता बरोबर गाडी सुरू झाली.
आम्ही हे कसं काय विसरलो तो? छोटू म्हणाला की खरंच आपली गाडी बंद पडली आणि त्याला आपण देवाचं नाव घ्यायला हवं होतं, पण आपण विसरूनच गेलो. जाऊ द्या, शेवटी का असेना आपण आपण देवाचं नाव घेतलं आणि बंडू पण वाचला आणि आपण तिघंही वाचलो. अजून आम्ही चौघे मित्र त्या दिवशी खूप मोठ्या संकटातून वाचलो. मित्र, ही गोष्ट माझ्या एका मित्राने मला सांगितलेली आहे. मी त्याच्या भाषेतच तुम्हाला हे सांगितले. आपल्याला गोष्ट कशी आवडली काय आपण मला कॉमेंटमध्ये मला नक्की कळवा. बरं तर मित्रांनो, अशीच एखादी चांगली कथा घेऊन लवकरच हजर होईल. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.